नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला चिवड्याचा मसाला दाखवणार आहे. तर साहित्य बघून घ्या. हे चार चम्मच धने आहे, दीड चम्मच सोप आहे, त्याच्यानंतर एक चम्मच जिरं आहे, त्यानंतर गरम मसाला आहे, दोन कलमीचे तुकडे आहे, चार विलायची आहे, दहा पंधरा मिरे आहे, चार पाच लवंगा आहे, थोडंसं शहाजिरं घेतलेलं आहे आणि <clears throat> हळद आहे एक चम्मच, एक चम्मच चाट मसाला आहे, लाल तिखट आहे दोन चम्मच, आमसूल पावडर आहे एक चम्मच, चार चम्मच साखर आहे, त्याच्यानंतर अर्धा चम्मच सायट्रिक ॲसिड आहे, एक चम्मच काळं मीठ आहे, त्यानंतर अर्धा चम्मच हिंग आहे, त्यानंतर साधं मीठ आहे. तर आपण आता हे जे मसाला आहे धने वगैरे, धने जिरं सोप थोडंसं हलके हलकं आपण भाजून घेऊया, खूप सारं नाही भाजायचं. याला एक चार चम्मच टाकूया धने. दीड चम्मच सोप टाकलेली आहे, एक चम्मच जिरं टाकलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये कलमी आहे, जाळपत्री आहे आणि लवंग आहे, विलायची आहे आणि थोडंसं शहाजिरं आहे आणि मिरी आहे. याच्यामध्ये याला याला पण टाकूया. त्यानंतर बस याला हलकंसं भाजून घेऊया. आता कोणी चिवड्याचा मसाला करायचा वेळेस गरम मसाला डायरेक्ट तयार केलेला टाकते, पण मी आता तसं केलं नाही. म्हणजे असा रॉ मसाला टाकला आपण तर थोडंसं हलकंसं भाजून घेतलं आणि त्याला वाटलं तर त्याला तर चांगला स्मेल येतो, म्हणून मग मी तयार रेडीमेड केलेला मसाला नाही घेतला. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, खरोखरच तुमच्या चिवड्याची खूप चांगली टेस्ट येणार. आणि लवकरच मी तुम्हाला चिवड्याची पण रेसिपी दाखवणार आहे आणि शंकरपाळे वगैरे आणि काही मिठाया वगैरे लवकरच दाखवेल. आणि हा भाजल्यानंतर बाकीचं जे हे आहे, लाल तिखट आहे, चाट मसाला आहे, काळं मीठ आहे, साखर आहे, हळद आहे, साधं मीठ आहे, हिंग आहे, हे मग आपण त्याच्यात टाकून वाटून घेऊया. आता आपला मसाला भाजलेला आहे, आता याला आपण बारीक करूया. हं.
आता याच्यामध्ये हे आमचूर पावडर आहे, एक चम्मच घेतलेलं, हे टाकूया. त्यानंतर हा चाट मसाला आहे एक चम्मच, हे टाकूया. त्यानंतर याच्यामध्ये हळद आहे, हळद टाकलेली आहे. ते त्यानंतर हे लाल तिखट घ्यायचं आहे दोन टेबलस्पून, दोन टेबलस्पून तिखट टाकलेलं आहे. त्याच्यानंतर चार चम्मच ही साखर टाकलेली आहे. त्यानंतर हा हिंग आहे आणि त्यानंतर हे साधं मीठ आहे, नाही हे सायट्रिक ॲसिड आहे आणि हे साधं मीठ आहे आणि हे काळं मीठ आहे. तर आता याला आपण बारीक करूया. आपला हा मसाला तयार झालेला आहे आणि टेस्ट खूप छान आहे आणि याचा खूप छान सुगंध सुटलेला आहे. तर तुम्ही असाच मसाला करा आणि याचा याने चिवडा करा, खूप छान होणार तुमचा चिवडा. कलर पण येणार आणि टेस्ट पण चिवड्याची खूप छान येणार. पोह्याचा करा, तळलेला चिवडा करा, कोणताही चिवडा करा, त्याच्यामध्ये एक नंबर हा मसाला तयार झालेला आहे आणि खूप चांगली टेस्ट येणार आहे. Thank you very much.